व्हेरी गुड. कर एक्सरसाइज. अरे वा, छान, व्हेरी गुड. झोपून झोपून. आता झोपूनवाली एक्सरसाइज. बस बस, आता झोपूनवाली, झोपून. आता झोपूनवाली, झोपून. असे पाय पकडायची, पाय पकडायची. हे असे वर कर ना, डोळे उघड. पाय पकड असे, पाय पकड. हाता पकड हाताने, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने पकड, दोन्ही हाताने. अरे वा, पडली. काय नाही, फिर से करो. पकड फिर से. यस. काय झालं बिट्टू, काय झालं?
मम्मी, मला असं
हे काय झालं यांना, काय झालं? हे तर छान छान दिसत आहे, क्यूट क्यूट. किती क्यूट दिसत आहेस तू रेड कलरचा फ्रॉक घालून. छानशी केस बांधले, क्युटी पाय दिसते, क्युटी पाय.
कशी केलं ग? केलं का?
काय झालं? काय करायचंय? काय करायचंय फ्रॉकचं? दुसरे देऊ? हिला ना फ्रॉक काढून टी शर्ट घालायची आहे, कारण तिला अजिबात फ्रॉक आवडत नाही. ती घातला तेव्हापासून ठण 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 करते. काय घालायचं दाखव मला. ती मला याच्यामधलं दाखवत आहे की मला याच्यामधला हे वाला घालू, हा वाला ठीक आहे. <laughs> हां हो, आता तिने हा जो डेली वेअरवाला असतो ना तो घेतलाय. हा पण सॉफ्टच आहे, पण तिला अजिबात आवडत नाही. <laughs> शेवटी तिला असं वाटलं आता मम्मी काही देत नाही, म्हणून तिने हा फ्रॉक काढलाय. हा टी शर्ट सारखाच आहे, लाईट वेट. आणि अशी घातले तिला की बापरे, तिचा हाल विचारू नका तुम्ही. अरे अरे अरे, भाग गई उधर. उल्लू बनवते का मला? उल्लू बनवते मला तू?
थंडी लागते नाही.
जास्त तर वेळ माझा हा फक्त बिट्टूच्या पाठीमागे जातो. तर कधी जेवणासाठी वेळ जातो, तर कधी तिची अंघोळ झाल्यानंतर कपडे घालण्यामध्ये. तर बसल्या बसल्या माझ्या सासूबाईंनी इथे आळससुद्धा दिला, कारण त्यांना लागली होती भूक. आणि हिची तिकडून तिकडून मी तिला फ्रॉक जो आहे तो घालून दिला, कारण मी सुद्धा तिची मम्मीच आहे. आज सकाळी जे आहे मीनू मुंबईवरून घरी आली, सकाळीच आली पहाटे 4-5 वाजता. बिट्टूला वाटत नाही आहे बरं, त्यामुळे ते छोट्या छोट्या गोष्टीसाठी पण चिडचिड करत आहे. तिला झाली आहे सर्दी आणि तापसुद्धा आहे थोडा.
तर त्यामुळं खूप चिडचिड करत आहे. मीनू तिला हसवण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहे, पण ती नुसता चिडचिड करत आहे. दुपारचा वेळ झाला आहे. बिट्टूचे पप्पा पण त्यांच्या कामावरून जेवण करायला घरी आलेत आणि माझ्या सासूबाईसुद्धा बसून तिथे जेवण करतायत. आणि बिट्टूची सर्दी झाली त्याबद्दल ते दोघं डिस्कशन करत आहेत की बा हिला का सर्दी झाली काय.
2 दिवसांनी स्कूलमध्ये जायचं आणि आज बरं नाही असायचं, म्हणजे पहिल्याच दिवशी स्कूलला छुट्टी.
जास्त वाट बघतोस काय?
कालपासूनच ती कणकण, शांत, जेवण नाही.
झोपली का? अरे बिट्टू तर झोपली. झोपली रे बिट्टू.
<laughs>
दुकान गरम आहे तुझं मम्मा. काय खाल्लं तुम्ही? केळीवर पाणी बिणी पिली होती वाटतं बहुतेक,
पाणी पिली असेल केळीवर, दुसरं काही दिलं नाही पाणी.
म्हणून तुला सर्दी झाली तिला.
कशाला, वातावरण चेंज झालंय ना, तिला त्रास होतो ना माझ्यासारखा आपल्यासारखा सर्दीचा. आता मी योगा वगैरे करत आहे म्हणून मला येत नाही आहे सर्दी, तिला आली ना ती. चला आता झोपूया आपण.
नाही नाही ना, ते झोप येते.
तिची हेअर कट करायची आहे ना, हे असे केस कापून आणायचे ना हिरोईन सारखे.
राहू दे, काही नाही, काही नाही होत.
हा राहू दे, एवढे मोठे केस पुढे नसतात ते मुलीचे. अरे सोजा सोजा सोजा. काय पप्पा कामाला गेले का पप्पा? हळू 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 हळू. तर आमच्या बिट्टूचा ताप व्हायचं जरा जास्त वाढलाय आता वाटत आहे टेम्परेचर आधीपेक्षा. मगाशी काही एवढं नव्हतं, पण आता ती झोपली आणि झोपेतून उठले, टेम्परेचर जरा जास्त वाटत आहे. वय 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 तरी पण ती खेळणार. मम्मो ए मम्मो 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 मम्मा. नेहमी बिट्टू झोपेतून उठेल ना तर हसतानाच उठेल. लहानपणापासून तर अगदी आतापर्यंत बिट्टू कधीही सकाळी उठो किंवा संध्याकाळी उठो. दुपारपेक्षा टेम्परेचर आता बिट्टूचं जरा जास्त वाटत आहे. आणि बिट्टूने सकाळपासून फक्त थोडंसं जेवण केलं आहे, एवढी चपाती खाल्ली आहे अर्धी. आणि सकाळपासून आता 6 वाजलेत. सकाळी खाल्ला एवढूसा भात, एवढूसा भात, आणि आता खाल्ली अर्धी चपाती. हो ना बिट्टू? बिट्टूला काही जेवण जात नाही. कसं करायची मम्मा?
पूरा चेहरा सुकून गेला, जे डोळे असे झालेत पूर्ण. म्हणजे तिच्या चेहऱ्यावरून समजायला येत आहे की ती आजारी आहे. दुपारी तिचे पप्पा पण आले ना, तिचे पप्पा पण तेच म्हणत होते. आता बिट्टू उठले, आता बिट्टूला मी औषध देणार. औषध घेणार ना तू? औषध घ्यायचे ना तुला? आता पहिला बघते घरामध्ये आहे का, तर नसेल तर मग बिट्टूचे पप्पा येतील त्यावेळेस सांग. उसकी बँड के मजे मजे. माझं सोना. चला आता हॉलमध्ये जाऊया. Follow me, follow me. तू काय पोछा मारतो काय?
स्कूल सुरू झाल्यावर नाही भाई, स्कूल सुरू झाल्यावर मना केलेला आहे.
आर्यनला लागली आहे खूप भूक, तर आर्यन बोला मम्मी माझ्यासाठी काहीतरी बनव. आणि आर्यन आत्ता 2 तास खेळून आलाय, त्याबद्दल इथे आरूची चालू आहे क्लास, कारण आरू ना थोडंफार शिक्षणाकडे दुर्लक्ष करतोय आणि खेळण्याकडे जास्त लक्ष देतोय. तर मुलांना ही गोष्ट पण सांगणं गरजेचं आहे किंवा आता तुमचा उन्हाळा संपला आहे, आता खेळण्याकडे थोडं दुर्लक्ष करा आणि शिक्षणाकडे लक्ष दे. तर इथे त्यासाठी क्लास चालू आहे, ती त्याला समजावून सांगत आहे की बाळा आता हे असं झालं आहे किंवा स्कूल सुरू झालं आहे, आता शिक्षणाकडे लक्ष दे. तर अशी क्लास चालू आहे आर्यनची. आज आर्यनला खायचा होता दुधाचा चहा आणि चपाती, मिळून ठेवला दुधाचा चहा आणि आरू घेऊन बसलेला हातात चपाती आणि मी करते डान्स उसकी बँड की मजे मजे. झिंगे तर आता मी बनवणार आहे संध्याकाळसाठी झिंग्यांची चटणी. मिस्टरांना सांगून वैतागली की चिकन आणा, तर तरी ऐकत माझत नाही आहेत. तर बाहेर पडतोय पाऊस, मीनू करते शिलाई मशीनवर थोडंसं काम आणि माझे मिस्टर आणि आर्यन बघतो इथे TV आणि बिट्टू आहे जी आपली मोबाईलमध्ये गुंतलेली आहे. इतनी की मी आवाज तिला देत आहे तरी तिचं लक्ष नाही आहे अजिबात माझ्याकडे. आता मी झिंगे आहेत ते भाजून घेत आहे आणि ही रेसिपी आहे जी माझ्या आजीची आहे आणि त्यानंतर माझी आई करत होती, त्यानंतर माझ्या आईचं बघून मी करते. आणि झिंगे एकदम सिम्पल होतात आणि खायला तर एकदम लाजवाब होतात. एकदा तुम्हीसुद्धा करून बघा, फारसं काही झंझट नसतं त्याच्यामध्ये. फक्त लसूण इथे लालसर झालेला आहे. आता इथे मी 2 मीडियम असे कांदे घेतले आहेत मोठे मोठे.
भगवान, ये धागा भी नहीं, सब लगाई नहीं हो रही.
वाह दीदी वाह, वाह दीदी वाह, क्या
वाह, मेरे जैसा कोई खेल पाया है कभी? अरे
ब्लॉगर नंबर 10.
कांदा लालसर भाजून झाला आहे, त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार तिखट, मीठ, हळद टाकून द्यायचं. आणि इथे ना मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण की झिंग्यामध्ये पण जास्त मीठ असतं, त्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं. वाटल्यास नंतर तुम्ही टेस्टनुसार टाकू शकता. त्यानंतर सर्व मसाले एकत्र करायचे, त्याच्यामध्ये टाकायचे मग धुवून झिंगे. झिंगे टाकून झाल्यानंतर 5 मिनटं ती परतवायची आणि ही झाली आपली भुर्जी तयार. आता मी माझं प्लेटसुद्धा वाढून घेतली, कारण की मला वेट नाही होत आहे, मला झिंगे खूप आवडतात. नाही येत, नाही बी येत, नाही 1 येत, नाही 2 येत, पण तरी आम्हाला पेन्सिल पाहिजेत, पेन पाहिजे, इरेझर पाहिजे, शार्पनर पाहिजे. आणि जे व्हाईट बोर्ड आहे तर ते फक्त आमच्या घरी शोसाठी आलेलं आहे, पण आम्ही सर्व अभ्यास जो आहे फक्त लादीवरती करतो, जसं आता बिट्टू करत आहे, बघितला.